औरंगजेब फॅन क्लबचे प्रवक्ते संजय राऊत यांनी आज सकाळी पत्रकार परिषद घेतली आणि राज्य सरकार आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याबद्दल राऊत बोलले. खरं तर संजय राऊत हे सामनाचे संपादक असताना महाराष्ट्रात निघालेल्या अतिशय शांततेत निघालेल्या आमच्या मराठा बांधवांच्या शांततापूर्ण मोर्चाला, जे मूक मोर्चे होते त्या मूक मोर्चाला मुका मोर्चा म्हणण्याचा नालायकपणा संजय राऊत यांनी केला होता. ते आज मराठा आरक्षणावर बोलत आहेत. खरं तर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलेलं मराठा समाजाचं आरक्षण उद्धवजी ठाकरे यांच्या नाकर्तेपणामुळे गेलं आणि त्यानंतर हा आरक्षणाचा प्रश्न उभा राहिला.